अतिशय आनंद आपल्या सर्वांना, प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती आज एक आनंद, एक स्मित हास्य आणि एक उत्साह दिसत आहे. आपल्या थोरात साहेबांनी आज अर्ज भरलेला आहे आणि निवडणुकीची खरी सुरुवात जी आहे ना ती आजपासून चालू झालेली आहे. आपल्या सर्वांना मैदानात उतरायचं आहे.
आणि म्हणून खरी जर प्रगती आपल्याला या संगमनेरची करायची असेल तर मला असं वाटतं की आपल्याला आता आपल्या नेत्यांना सर्वोच्च पदापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
ते म्हणतात चाळीस वर्ष थोरात साहेबांनी ह्या संगमनेर तालुक्यासाठी काय केलं? सर्वसामान्य माणसामध्ये जा, गोरगरीब जनतेमध्ये जा, शेतकऱ्यांना जाऊन विचारा थोरात साहेबांनी चाळीस वर्ष काय केलं, ते सांगतील उत्तर.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ.
तुलना करायची शैक्षणिक संस्था कशा आहेत, तुलना करायची सहकारी संस्था कशा आहेत, तुलना करायची राजकारणाचं नेतृत्व व्यक्त करणारे कशा पद्धतीने काम करतात.
स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी एक स्वप्न पाहिलं. सदुसष्ट साली साखर कारखान्याची निर्मिती केली. जेव्हा या तालुक्यामध्ये ऊसाचं पीक नव्हतं तेव्हा या कारखान्याची निर्मिती केली आणि ते स्वप्न पुढे घेऊन चालण्याचं काम आदरणीय balasahebthorat साहेबांनी अतिशय मोठ्या पणाने केलं.
परंतु आणलं याचं यश हे आपलं आहे. आता जे समृद्धी भंडारदऱ्यामुळे आली ती निळवंडे त्यात भर पडली. माझं मत असं आहे की त्यामुळे आणखी समृद्धी आपल्या सगळ्या भागात येईल आणि ही सगळी समृद्धी शेवटी शहरात येणारे, बाजारपेठेत येणारे, उद्या पिढ्या पिढ्या या निळवंड्यावर चालणारे, त्या निळवंडे करण्याचं भाग्य तुम्ही मला दिलं त्याचा आनंद मला आहे.
आणि मला एवढंच सांगायचंय साहेब, तुम्ही महाराष्ट्र सांभाळा. आमचे इथले जे आहेत ना सर्वजण, ते प्रत्येक जण त्याचं गाव सांभाळेल, गल्ली सांभाळेल, प्रभाग सांभाळेल, प्रत्येक वॉर्ड सांभाळेल, तर हा तालुका सांभाळेल. साहेब तुम्ही महाराष्ट्र सांभाळा, आम्ही तालुका सांभाळू, आम्ही सर्वजण.
दोन हजार चोवीस ही निवडणूक संगमनेर तालुक्याच्या इतिहासामध्ये एक अशा पद्धतीची निवडणूक होणार आहे की पुढचे पाच पन्नास वर्ष या तालुक्याकडे नजर देखील उडून पाहण्याची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे अशी ही निवडणूक असणार आहे.
तू कैवारी.
संगमनेर तालुका काय आहे हे दाखवून देण्याचं काम आपल्याला वीस तारखेला करायचं आहे.
माझा अंतरात्मा मला सांगतो की आपलं राजकारण चांगलं आहे, आपला विकास चांगला आहे, आपलं काम चांगलं आहे, आपण लोकांना मोकळीक चांगल्या पद्धतीने देतो, आपण लोकांना स्वातंत्र्य चांगल्या पद्धतीने देतो, आपण लोकांमध्ये बंधुत्व चांगल्या पद्धतीने करतोय, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन समानतेनं चालवतो. हे आपण आहोत, विजयी आपणच होणार.